shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया, आपण पाहताय news twenty four Sahyadri. घेऊयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा shaharachi khabarbat या बातमीपत्रात. पतीसोबत वाद झाल्याने काही दिवस अलिप्त राहणाऱ्या विवाहितेसोबत मैत्री करून बदनामी करण्याची धमकी देत तिच्यावर नगर शहरातील लॉजवर वारंवार अत्याचार केल्याचा प्रकार समोर आलाय. नवी मुंबईतील राहणाऱ्या पीडितेने या प्रकरणी कामोठा पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून तरुणाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. सदरचा गुन्हा तपासकामी तोफखाना पोलीस ठाण्यात वर्ग करण्यात आलाय. शेतात वीज पंप चालू करण्यासाठी गेलेल्या युवकाचा विजेच्या धक्क्याने मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना नगर तालुक्यातील खातगाव टाकळी शिवारात शनिवारी रात्री घडली. किशोर विलास पवार असं या मयत युवकाचं नाव आहे. याबाबत एमआयडीसी पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. कोहिमा नागालँड येथील सुरू असलेल्या विद्यापीठ खेलो इंडिया कुस्ती स्पर्धेत अहमदनगरमधील केडगाव येथील पैलवान सुदर्शन कोतकर याने एकशे पंचवीस किलो वजनी गटात रौप्य पदक पटकावले. सुदर्शन पुणे विद्यापीठाचे प्रतिनिधित्व करत आहे. एकशे पंचवीस किलो वजनी गटात खेळताना पैलवान सुदर्शन याने दिल्ली, हरियाणा राज्यातील अनेक राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पैलवानांना पराभूत करून रौप्य पदक आपल्या नावाने केले आहे. अहमदनगरच्या कुस्तीच्या इतिहासात खुल्या गटामध्ये अशी कामगिरी प्रथमच झाली आहे. मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्यावर केलेल्या आरोपानंतर चर्चेत आलेले अजय महाराज बारसकर यांना सोमवारी महापालिकेने अतिक्रमण संदर्भात नोटीस बजावली होती. नोटीस मिळताच सदरचे अतिक्रमण काढून घेण्यात आले. बारसकर यांच्या अतिक्रमणाबाबत मराठा क्रांती मोर्चा व सकल मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी महापालिका आयुक्तांना तेवीस फेब्रुवारी रोजी निवेदन दिले होते. नगर शहर हद्दीत नगर मनमाड महामार्गालगत बोल्हेगाव फाटा येथे चौकात बारसकर यांनी मोठ्या प्रमाणात अनधिकृत बांधकाम करून त्याचा व्यावसायिक वापर सुरू केला होता. इथेनॉलपासून हवाई इंधन तयार करण्यास भारताने सुरुवात केली आहे. त्यामुळे शेतकरी अन्नदाता आणि ऊर्जादाताही झाला आहे. त्यामुळे आता साखर कारखान्यांनी ग्रीन हायड्रोजन तयार करण्यासाठी पुढे यावे असे आवाहन केंद्रीय रस्ता व महामार्ग वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी सोमवारी द्वारका लॉन्स नेप्ती ahmednagar येथे संपन्न झालेल्या नगर शहर बाह्यवळण रस्ता आणि नगर करमाळा बाह्य रस्त्याच्या लोकार्पण कार्यप्रसंगी ते बोलत होते. शहराच्या खबरबात या बातमीपत्रात इथे संपते. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Mac Care super speciality hospital, Ahmednagar.